महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
ऑपरेशन सिंदूर हे राबवलं ते योग्यच आहे.
आपण हल्ल्याचं उत्तर युद्धामध्ये द्यायला नको पाहिजे होतं.
तर आपण आपल्या भाषेत दिलं पाहिजे, कोल्हापुरी भाषेतच दिलं पाहिजे. एकदाच काय असेल तर त्यांना ठोकून तिथंच मारलं पाहिजे.
की आता हा नवीन भारत आहे.
येस, ही ॲक्शनवरती एक रिॲक्शन होती.
पाकिस्तान वगैरे जोपर्यंत दहशतवादाला खतपाणी घालतोय तर ठेचूनच काढलं पाहिजे.
कोणत्या जातीपाती विरुद्ध हे खेळलेलं युद्ध नाही आहे.
आर नाही तर पार एकदा झालंच पाहिजे आणि हा विषय संपवला पाहिजे, संपला विषय.
नमस्कार, मी अश्विता इंगळे. आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा भारताने चांगलाच बदला घेतलाय. यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे अड्डेच उद्ध्वस्त केलेत. यामध्ये काही अतिरेकी मारले गेले तर त्यांचे काही नातेवाईकही मारले गेलेत. भारताने आधी अश्रूंचा बदला पाण्याने घेतला होता आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूर राबवलं. यानंतर पाकिस्तान सध्या भयभीत झालेलं पाहायला मिळतंय. यानंतर नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला थेट इशाराच दिलाय. शस्त्रसंधी झाली तरीही पाकिस्तानने काही आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर पाकिस्तान देशच नेस्तनाबूत करू असा थेट इशाराच नरेंद्र मोदी यांनी दिलाय. तर यावर कोल्हापूरकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं आणि त्याला चोख प्रत्युत्तर दिलं, तर याबाबत तुमचं काय मत आहे?
नाही, द्यायलाच हवं होतं, कारण गेले पाकिस्तान जर वातावरण पाहायला गेलं तर पाकिस्तानबरोबर आपली जुनी दुश्मनी आहे, सगळ्या देशाला माहीत आहे, सगळ्या जगाला माहीत आहे. कारण पाकिस्तानमध्ये आतापर्यंत आपली 4 युद्ध झाले आहेत. एक 1947ला झालं, एक 1905ला झालं, तिसरं झालं 1971ला आणि 14 झालं ते कारगिल युद्ध झालं. आणि हे जे युद्ध झाल्यानंतर दहशतवादी हल्ले काही थांबले नव्हते. तसं पाहायला गेलं तर इतिहास पाकिस्तानचा जगामध्ये दहशतवादी जे हल्ला होतात, सगळे जे हल्ले होतात, दहशतवादी हल्ले होतात आणि सगळे जे अतिरेकी सापडतात ते सगळे पाकिस्तानच्या फॅक्टरीमधूनच येतात. हे आता जगजाहीर झालेलं आहे. आणि तो दिवस म्हणजे तसं पाहायला गेलं तर अत्यंत दुर्दैवाचा आपल्या देशासाठी होता. पहलगाम जो हल्ला झाला तो 22 एप्रिल 2025 रोजी झाला. तिथे आपले पर्यटक फिरायला गेले होते, सगळ्या जाती धर्मातील होते. आणि वेदनादायक मुद्दा हा असा होता की दहशतवाद्यांनी जो हल्ला केला तो हल्ला करत्यावेळी ज्या व्यक्तींच्यावर गोळीबार झाला आणि तिथल्या महिलेला प्रश्न विचारला गेला की तुमची धर्म कोणता, तर धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या. असं देशामध्ये पहिल्यांदाच घडलं. त्यामध्ये खूप वेदना झाल्या, कारण खूप बहुसंख्य देश हा हिंदूंचा आहे आणि जम्मू काश्मीरमध्ये असं पहिल्यांदाच झालं की धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या. त्यामुळे देशामध्ये पूर्ण वातावरण ढवळून गेलं आणि त्या ढवळून गेल्यानंतर प्रतिहल्ला करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल असतील किंवा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील आणि एअरफोर्सचे सगळे टीम असेल, नेव्ही असेल, आर्मी असेल, सर्वांच्या संरक्षणाने, सर्वांच्या एक दिलाने, एक रूपाने एकसंधपणे एक प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न सरकारकडून केला गेला आणि तो हल्ला करण्यापूर्वी जो ऑपरेशन सिंदूर हे जे नाव दिलं ते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं.
जे ऑपरेशन सिंदूर राबवलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
केंद्र सरकारने घेतलेला जो निर्णय आहे तो योग्यच होता आणि पाकिस्तानच्या ज्या कारवाया आहेत, ज्या दहशतवादी कारवाया, त्याला कुठेतरी प्रतिबंध करण्यासाठी ही कृती आवश्यकच होती. आणि आता जे शस्त्रसंधी झाली आहे ती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काहीतरी विचार करूनच केलेली असणार आहे. आणि याच्यामध्ये जे आपलं इंटेलिजन्स फेल्युअर झालं आहे ते सुद्धा केंद्र सरकारने मान्य केलं आहे. आणि याच्यानंतरनं जे अमेरिकेचा हस्तक्षेप वगैरे वाटतोय आपल्याला, तर तो काही अंशी खरा आहे, हस्तक्षेप झाला आहे, परंतु आपल्या आर्थिक विकासाचा विचार करता हे शस्त्रसंधी होणं पण काही अंशी बरोबर होतं. आणि यानंतर जर पाकिस्तानने काही कृती अशी आगळी केली तर त्याला आपली भारतीय सेना सक्षम आहे हे यातून सिद्ध होतं
हे युद्ध झालं तर योग्यच होतं का असं वाटतं?
आहे. प्रतिबंध करण्यासाठी हे काही अंशी आवश्यक होतं असं माझं मत आहे वैयक्तिक.
बरं, आता सध्या शस्त्रसंधी झाली आहे तर याच्यानंतर भारत आणि पाकिस्तान मैत्रीपूर्ण वातावरण राहील का?
मैत्रीपूर्ण वातावरण राहील का नाही हे तितकं मी सांगू शकत नाही, परंतु आपल्या अटी शर्तीवर आपण त्यांच्याशी संबंध ठेवू शकतो.
नाही, जो देश किंवा पाकिस्तान वगैरे जोपर्यंत दहशतवादाला खतपाणी घालतोय, जो कुठलाही देश असेल किंवा हे असेल त्याला आपण असं ठेचूनच काढलं पाहिजे.
म्हणजे युद्धाला प्रत्युत्तर युद्धानं दिलं तर योग्य वाटतं का तुम्हाला?
नाही, युद्धापेक्षा इथं एक सर्वसामान्य आपलं पहलगामचं जे अटॅक झाला, सर्वसामान्य पर्यटकांच्यावर झालेला हल्ला होता. त्यामुळं आपल्या <clears throat> सार्वभौमत्वावर जेव्हा हल्ला होतोय त्यावेळेस त्याला प्रत्युत्तर देणं आपल्याला कंपल्सरी बंधनकारकच होतं. त्यामुळे आपण जे दिलंय दहशतवाद्यांचा खात्मा केलाय ते योग्यच आहे.
हे सरकार जे आता निर्णय घेते त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
दहशतवाद्याच्या विरोधात ते कडक पावलं घेते, त्याला आपण सगळ्यांनी समर्थनच दिलं पाहिजे, ते अतिशय योग्य आहे. आणि जर ते आपल्या आर्मी किंवा ह्याच्यावर सार्वभौमत्वावर ज्या ज्या वेळेस येईल त्यावेळेस त्याला सडेतोड उत्तर दिलंच पाहिजे. सोशल मीडियाचा जरा प्रत्येकानेच आपला सत्सद्विवेक बुद्धीनं वापर करून ज्यावेळेस आपल्या अशा सिच्युएशन निर्माण होते त्यावेळेस आपल्या विवेक बुद्धीनं आपण जरासं काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
जे ऑपरेशन सिंदूर झालं ते मला वाटते आपल्याकडून जे झालं ते योग्यच आहे. कारण आपण आपल्या आपल्या हद्दीत लढतोय, आपल्या हद्दीसाठी लढतोय. आणि पाकिस्तानची काय करतात, आपले सोडतात, आपली हद्द सोडतात, पण भारताची हद्द त्यांनी जिंकण्यासाठी प्रयत्न करायला लागले. आपण आपल्या हद्दीत आहे, आपण का गिल्ट फील वाटून घ्यायचं? त्यांना गिल्ट फील व्हायला पाहिजे की त्यांनी त्यांची हद्द सोडून आपल्या हद्दीसाठी लढाय, म्हणजे भारताच्या हद्दीसाठी लढायला लागले.
आपल्याला काही गिल्ट फील वाटण्याचं काही कारण नाही आणि आपण शांततेचा मार्ग स्वीकारून आपण हे युद्ध लढत आहोत. त्यांनी शांतता टिकवून ठेवू देणार आपणासच परत त्यांनी उकसवून त्यांनी म्हणजे शांततेचा मार्ग भंग करायला लावायला लागले. त्यात आपली काही चूक नाही आहे. आपण जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे असं मला वाटतं.
सिंधू पाणी वाटप करार हा भारत सरकार आणि पाकिस्तान सरकार या दोघांच्या मध्ये झाला होता आणि पण परिस्थिती अशी निर्माण झाली की तो करार आम्हाला स्थगित करावा लागला. नाही, ह्या माध्यमातून हे होतं की दहशतवादी जर हल्ले झाले तर पाकिस्तानची जीवनदाहिनी काय आहे? सिंधू नदी आहे. सिंधू नदीवर पाकिस्तान सगळं जनजीवन आधारित आहे. ते पाणी रोखल्यामुळे तिथे काय होईल, एक तर आपण युद्ध करून बऱ्याचशा गोष्टी करू शकतोय, पण पाणी अडल्यानंतर काय होऊ शकते की तिथली जी अर्थव्यवस्था आहे, जी पाण्यावरती आहे, शेतकरी पाण्यावर मोठे मोठे उद्योगधंदे असेल, शेती असेल, ती खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये सिंधू नदीवर आधारित आहे. पाणी बंद केल्यानंतर त्यांची अर्थव्यवस्था ही आपोआपच डबघायला येईल. ते मेजर कारण आहे. आणि ह्या करारामुळे आपल्याला ते पाणी मिळत नव्हतं. म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं की 80% पाणी हे पाकिस्तानला मिळत होतं. ते पाणी आता आपल्याला मिळेल धरणाच्या माध्यमातून साठवणूक आणि ज्या ठिकाणी दुष्काळग्रस्त भाग आहे भारतामध्ये, त्या ठिकाणी ते पाणी डायव्हर्ट केलं जाईल आणि त्याचा उपयोग आपल्या शेतकऱ्यांना मिळेल किंवा आपल्या इथल्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी मिळेल.
वातावरण आता दहशतवादाचं चालू आहे. पाकिस्तानी अतिरेकी येतात आणि इंडियामध्ये घुसून त्यांनी मोठमोठे ब्लास्ट वगैरे केलेले आहेत. मुंबई अटॅक असेल, परत अजून भरपूर असे अटॅक त्यांनी केलेले आहेत. मला तर असं वाटतंय त्यांना एकदा उत्तर आपण आपल्या भाषेत दिलं पाहिजे, कोल्हापुरी भाषेतच दिलं पाहिजे. एकदाच काय असेल तर त्यांना ठोकून तिथंच मारलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि एकदम कायमस्वरूपचा दहशतवादच नष्ट करून टाकला पाहिजे. जर आता जर विचार जर केला तर आता जर विचार केला तो बरा आहे. आता जर थांबवले ती थोड्या प्रमाणात थांबवले ते बरं आहे. कारण सध्याची जी काय असेल ते वाहतूक असेल किंवा व्यापार वगैरे असेल, माणसांचं तिथलं जीवन असेल, त्याच्यावर जरा दुष्परिणाम झालेले आहेत. पण जर त्यांनी जर अजून एकदा जर त्यांनी अटॅक जर करायचा प्रयत्न केला तर एकदा आर नाही तर पार एकदा झालंच पाहिजे आणि हा विषय संपवला पाहिजे. संपला विषय. अणुबॉम्ब त्यांनी जर अणुबॉम्बची धमकी जर इंडियाला दिली तर मग इकडं 4-5 अणुबॉम्ब टाकून विषय त्यांचा क्लोज केला पाहिजे.
सर्वप्रथम ज्यांच्या हल्ला झाला ते निंदनीय झाला आहे सोडा. माझे वैयक्तिक मत मांडायचं झालं तर कसं आहे, आपण हल्ल्याचं उत्तर युद्धामध्ये द्यायला नको पाहिजे होतं. म्हणजे खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर आपण म्हणतो, मोदी साहेब म्हणतात की आपली आर्मी सगळ्यात बलाढ्य आर्मी आहे असं म्हणतात. परंतु आता अमेरिकन कसं केलं होतं, ओसामा बिन लादेननं जसं अमेरिकेच्या दोन मोठ्या इमारतींना ज्यावेळेस डिस्ट्रॉय केलं होतं किंवा हल्ला केला होता त्याच्यावर, तर त्यांनी थोडा उशीर केला, परंतु उशिरानं का असं नका, बरोबर लादेनला टार्गेट करून त्याला उडवलं होतं. त्याच पद्धतीनं आपण पण ज्या अतिरेक्याने आमच्या जे काय निष्पाप लोकांच्यावर हल्ला केला होता त्याच लोकांना टार्गेट करून त्या लोकांना आपण संपवणं गरजेचं होतं. परंतु हे त्या हल्ल्याचं जे आपण जे उत्तर युद्धामध्ये द्यावे ते मला वाटतं कुठेतरी चुकीचं आहे.
ऑपरेशन सिंदूर हे राबवलं ते योग्यच आहे, कारण वेळोवेळी पाकिस्तान हा सातत्याने आपल्यावर हल्ला करत होता. जर मनमोहन सिंगच्या काळात बघितलं तर तसेच ऑपरेशन झाले होते, पण मोदींच्या काळात जर बघितलं तो मोदीजी हे कठोर निर्णायक आहे. ऑपरेशन सिंदूर हे राबवलं ते योग्यच आहे, कारण का तर वेळोवेळी पाकिस्तान ही पुलवामा अटॅक केला तोही भारताला जखम मोठी झाली. नंतर आता पहलगाम हल्ला केला, ही पण भारताला एक मोठी जखम झाली. ह्या वारंवार जखमा होत चालतात, त्यामुळं भारताची जी जनशक्ता आहे, म्हणजे जनता आहे, ती हा हल्ला सहन करू शकत नाही. त्यामुळे मोदींनी हा कठोर पाऊल उचलून ऐक नाही, एक वेगळ्या प्रकारचा जो पाकिस्तानला संदेश द्यायचा होता तो दिलाच आणि जगाला पण दिलाय. युद्ध हा यावरचा उपाय नाही आहे. म्हणजे भारत पाकिस्तान जे दरम्यान झालं मध्यंतरी एक 4-5 दिवस, ते युद्ध होणं म्हणजे योग्य नाही. कारण का तर यात आम आम आदमी जे सामान्य माणूस आहे त्यांचे हाल होतात. आता जो जवान आहे बॉर्डरवरचा तो शेतकऱ्यांचा घरचा, कष्टकऱ्यांचा घरच्यांचा हे आहे, जवान आहे, मग मुलं आहे त्यांची, तर ती मुलं शहीद होतात. मग ह्याचा फायदा हा ह्यांना पण नाही आणि त्यांना पण नाही, दोन्हीकडचं नुकसान होते. पाकिस्तानचं पण होते आणि भारताचं पण नुकसान होते. त्यावर वेगळे असे निर्णय घेतले पाहिजेत. दोन्हींचे समंजसपणा ठेवून हा निर्णय घेतला पाहिजे.
सर, पहलगाम हल्ला झाला आणि त्याच्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं, तर याबाबत तुमचं काय मत आहे?
पहलगाम हल्ला हा आपलं कर्तव्य आहे, म्हणजे राष्ट्रभावना ही आपली हे कर्तव्याचं काम आहे. आपल्या देशाचं मुख्य कार्य काय आहे की देशातल्या नागरिकांचं संरक्षण करणं आणि त्या संरक्षण करण्यासाठी जे काही आपल्याला पावले उचलावी लागतील आंतरराष्ट्रीय स्तरावरती, ती देशानं आपल्या उचललेली आहेत, हे योग्यच आहे. संपूर्ण जगाला आपण गौतम बुद्धांनी आपलं मानवता आणि शांततेचा संदेश दिलेला आहे. आम्ही हे पण सांगतो जगाला की मानवता आणि शांतता किती महत्त्वाची आहे. पण असं नाही की आमच्याकडं कुणी काही हल्ले केलेत म्हणून आम्ही गप बसणार असेल किंवा आम्ही ते ॲक्सेप्ट करणार असेल, असं नाही. की आता हा नवीन भारत आहे. आत्ताचे युवक 21व्या शतकातील फार अग्रेसिव्ह आहेत. मग ते देशभावनेसाठी असतील, आपल्या करिअरसाठी असतील, आपल्या कर्तृत्वासाठी असतील. आणि त्यामुळं हा पहलगाम हल्ला हा उचित आहे.
सर, सध्या सोशल मीडियाचा फार सुळसुळाट झालाय. जर असा युद्धप्रसंगी तणावपूर्ण वातावरण असताना द्वेष निर्माण होतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून, असं तुम्हाला काय वाटतं का?
नाही, द्वेष हा आपण
जे ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलंय ना, तेच खूप म्हणजे चांगलं आणि योग्य आहे. त्या नावातच सगळं काही आलंय आणि जो काही अटॅक झाला त्यावरती आपण फक्त एक रिस्पॉन्स केलाय, ना की आपण पहिल्यांदा गेलो होतो किंवा आपल्याकडून काही गेलंय. जे काही झाले आपल्यावरती हल्ला ना, त्यावरती आपण रिस्पॉन्ड केलंय आणि हे योग्यच आहे. कारण रिस्पॉन्स हा कुठल्याही रिएक्शनवरती म्हणजे रिएक्ट केलंच पाहिजे, असं मला वाटतं.
म्हणजे ही ॲक्शनवर रिॲक्शन होते असं वाटतं.
हो, येस, ही ॲक्शनवरती एक रिएक्शन होती. जे काही निर्णय घेतले गेलेत ना, ते सारासार विचार करूनच घेतले असतील असं मला वाटतं आणि ह्याचा इम्पॅक्ट होणारच होता काही ना काही गोष्टींवरती. पण ते जे काही बंद झाले ना युद्ध, तर त्यामागे पण काहीतरी उद्दिष्ट असेल सरकारचं, असं मला वाटतं.
जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी जी भारतीय लोक टुरिझमसाठी गेलेली, त्या 27 लोकांची जी अमानुष त्या ठिकाणी पाकिस्तानहून ज्यांना गोळीबार केला गेला, त्यांना मारलं गेलं, त्याच्या बदल्यामध्ये सरकारने 15 दिवसाचा वेळ घेऊन व्यवस्थित त्यांचं प्लॅनिंग करून जे ऑपरेशन सिंदूरचा एअर स्ट्राईक करून जे 9 ठिकाणी स्ट्राईक केला आणि त्याचं उत्तर दिलं, त्यामध्ये त्यांचे भरपूर दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर हे जे ऑपरेशन सुरू झालं त्यातून युद्ध सुरू होते की काय, किंवा ती युद्धाची पार्श्वभूमीच होती. आणि जो दररोज भारताकडून पाकिस्तानवर जो हल्ला करण्यात येत होता, वेगवेगळी मिसाईल डागली जात होती आणि भारताकडून जे ड्रोन आले, पाकिस्तानकडून जे ड्रोन हल्ले होत होते, त्याला आपल्या भारतीय संरक्षण दलाकडून जो प्रत्युत्तर मिळत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तानला हे कळालं गेले की आता भारत ऐकणार नाही, भारत आता थांबणार नाही आहे. आणि भारताने जे पाकिस्तानमधील नूर खान एअरबेसमध्ये जो अणुबॉम्ब साठ्याचा जो किराणा हिल्स म्हणजे अणुबॉम्ब साठ्याचा साठा होता, त्या ठिकाणी जे मिसाईल डागलं गेलं आणि त्यानंतर मग रेडिएशन्स लीक झाले, अशी माहिती आता 2 दिवसापासून प्रसारमाध्यमातून मिळते. आणि न्यूयॉर्क टाईममधून पण अशी न्यूयॉर्क टाईम मॅगझिनमधून सुद्धा ही माहिती समजते की ते रेडिएशन्स लीक झाल्यामुळे पाकिस्तानने अमेरिकेकडे धाव घेतली की यामध्ये आपण मध्यस्थी करून हे युद्ध थांबावं, कारण मोदी, भारताचे पंतप्रधान हे मोदीजी हे व्हिजनरी मॅन आहेत आणि त्यांना युद्ध पुढे काय होणार आहे आणि त्याचे कितपत पडसाद पाकिस्तानला भोगायला मिळणार आहेत हे मोदी साहेबांना माहीत होतं.
युद्ध झालं हे वाईटच झालं. युद्ध हा कोणत्याही गोष्टीला पर्याय नसतो. पाकिस्ताननं भारतावरती पहिल्यांदा हमला केला, त्याचं उत्तर म्हणून भारतानं सिंदूर ऑपरेशन राबवलं. ते सिंदूर ऑपरेशन राबवलं हे सर्वसामान्य भारतीय नागरिक म्हणून आम्हाला ते योग्यच वाटते. उत्तराला प्रत्युत्तर हेच त्या प्रश्नाचं उत्तर असतं. शांत बसून कोणतंही प्रश्नाला उत्तर भेटत नाही. मोदींनी जे केलं ते योग्यच केलं. मोठं युद्ध झालं नाही हे सुद्धा भारताच्या दृष्टीनं चांगलीच गोष्ट झाली. ती गोष्ट मोदींच्यामुळे शक्य झाली.
त्यामुळे आम्ही सहमत आहे या गोष्टीशी, काय प्रॉब्लेम नाही.
कोणत्या जातीपातीविरुद्ध हे खेळलेलं युद्ध नाही आहे. आपण काय केलेलं आहे की आतंकवादाच्या विरुद्ध घेतलेलं हे उचललेलं हे मोठं पाऊल आहे. त्यामुळं ह्यामध्ये जातीपाती किंवा कोणता धर्म हा नाही. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा ह्या वाक्याप्रमाणे आपण ह्या देशामध्ये हिंदू, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, सर्व एकोप्याने राहत होतो. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. सर्व जाती धर्माचे लोक इथं सद्भावनेनं, भावनेनं, एकात्मतेनं राहतात. त्यामुळं इथं मीडियाने देखील ह्याला जातीय रंग देऊ नये. जर का त्यांनी एक पाऊल मागं घेतलेलं असेल तर आपण देखील थांबलं पाहिजे. पण ह्याचा अर्थ असा, आपण थांबणं म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपण कुठं कमी आहे. पण मानवतेच्या दृष्टिकोनातून जर का विचार केला तर युद्ध हे विनाशक आहे. मग ते वित्तहानीचं तर होतंच, पण जीवितहानी देखील ते तितकीच मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे आणि ह्याचे दुष्परिणाम आणि ह्याचे लाँग टर्म इफेक्ट्स हे फार वाईट असतात. त्यामुळं हे जितकं हे थांबल किंवा शांततेचा संदेश जितका पसरवण्याचा प्रयत्न करता येईल ते तितका हा फार महत्त्वाचा आहे.
भारत हा विकसनशील राष्ट्राकडून विकसित राष्ट्राकडे प्रवास करत आहे आणि ही आर्थिक घडी बसवणे हे आता केंद्रीय सरकारचं काम आहे. आणि यामध्ये महागाईचा निर्देशांक देखील आज वाढतेला दिसतोय आणि यामध्ये जर युद्ध झालं तर त्याचे आर्थिक असतील, सामाजिक असतील, मनुष्यबळाची हानी होणार आहे. त्या सगळ्याचा विचार करून युद्ध हा पर्याय नाही, तर दहशतवाद्यांना कंठस्नान घालून प्रतिहल्ला करणं हे मोदींच्या डोक्यामध्ये आहे. आणि मोदी हा विजनरी माणूस असल्यामुळे अखंड हिंदुस्थानचा, अखंड भारताचा केंद्रीय सरकारवर आणि भारतीय लष्करी सामर्थ्यावर विश्वास आहे. दुसरी गोष्ट, पाकिस्तानसारखा जो दिवाळखोरीमध्ये निघालेला राष्ट्र आहे यावर भारतीय लष्करी सामर्थ्य प्रचंड असणाऱ्या भारतानं पाकिस्तानसोबत युद्ध करावं हा विचार करणं देखील चुकीचं आहे असं मला वाटतं.
तर या होत्या कोल्हापूरकरांच्या प्रतिक्रिया. पहलगाम हल्ला आणि त्यानंतर झालेलं ऑपरेशन सिंदूर याबाबत युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आणि पुन्हा शस्त्रसंधी झाल्यानं त्याचे काय परिणाम होतील याबाबत अनेक जणांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.